प्रभाग क्रमांक 26 मध्ये राघवेंद्र नगर महालक्ष्मी मंदिरात श्रीराम जन्मभूमी अयोध्या तीर्थक्षेत्र मंगल कलश पूजा भक्तिमय वातावरणात करण्यात आली.
प्रभाग 26 मधील राघवेंद्रनगर महालक्ष्मी मंदिरात श्री राम जन्मभूमी अयोध्या तीर्थक्षेत्र मंगल कलश पूजा भक्तिमय वातावरणात करण्यात आली. यावेळी घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. या प्रसंगी माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी मोतीबने, सूर्यवंशी, संजय जाधव, निवृत्त पोलीस अधिकारी कटारे, पार्वती आमणे, शैला सूर्यवंशी, दीपाली कुलकर्णी शिंदे, रश्मी कुलकर्णी, अश्विनी आमणे पाटील, वृंदा कुलकर्णी, निलिमा कुलकर्णी, आंबीगिरे, मंजुषा मोतीबने, सुवर्णा रुपनर, सुनंदा कल्याणकर, तमशेट्टी, महानंदा कटारे, सोनाली पाटील, डॉक्टर कोरे, पूजा मोतीबने तसंच बंडप्पा नगरातील तेजस्विनी कुंभार, सविता डिंगणे, मानवी कुंभार, अजय भोसले, मालपुरे, शरद कुंभार, अमोल कुंभार, राजकुमार धडे, सुलाखे यांच्यासह असंख्य महिला, तरुण, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांची भाजप अनुसूचित जाती जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्यपदी नियुक्ती झाल्याबद्दल बंडप्पा नगर, राघवेंद्र नगर, रामनारायण चंडक विहार येथील नागरिकांनी त्यांचा यथोचित सत्कार केला आणि पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या.